नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर आता परतीची वेळ आलेली आहे, पुन्हा जायचं आहे गुजरातला, परंतु त्याआधी आजचा जो दिवस माझा गडहिंग्लजचा आहे शेवटचा. तर म्हटलं चला तुम्हाला जरा गावातलं काही काही दाखवूया, महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी आहे, गावातली नदी, गावामध्ये काय काय मिळतं ते सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर माझा डेली रुटीन सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग.
तर मंडळी आत्ता प्रवास करायचा आहे म्हणून सोन्याचं कुठलाही दागिना घालायचा नाही म्हणून ठरवलेलं आहे. तर त्यासाठी मी माझ्या तनिष्कचं जे मंगळसूत्र होतं ते मी साफ करून घेते आहे, because ते थोडंसं काळं पडलेलं ठेव ठेव. तर या ठिकाणी मी कोलगेट घेतलेलं आहे, आपलं पांढरं जे कोलगेट असतं ते, आणि एक स्वच्छ ब्रश घेतलेला आहे, त्याच्या साहाय्याने मी इथे हे असं क्लीन करून घेते. तर मला माझे सगळे चांदीचे आणि सोन्याचे ज्वेलरी मी अशीच क्लीन करत असते. तर कोलगेटने खरंच खूप छान निघतं आणि पांढरं शुभ्र आणि चकाकी एकदम, म्हणजे ज्या ज्यावेळी आपण नवीन घेतो त्यावेळी जसं असतंय ना त्याच पद्धतीने एकदम त्या ज्वेलरीला चकाकी येते. तुम्ही बघू शकताय किती क्लीन दिसतंय. थोडं पाणी असल्यामुळे तुम्हाला कळत नसेल, परंतु बघा आत्ता स्वच्छ करून दाखवलं तुम्हाला सगळं ड्राय करून, तर किती मस्त दिसतंय. तर त्यानंतर सकाळी बाबांना टिफिन वगैरे दिल्यानंतर जी काय भाकरी वगैरे उरली होती ती मी हॉटपॉटमध्ये ठेवून दिली, जेणेकरून ते दिवसभर अशी मऊ राहील. आणि आता जरा मी किचन कट्टा क्लीन करून घेते आहे, because काय आहे सकाळी दहा वाजता माझं ठरलेलं असते चहा नाश्ता टिफिन सगळं झाल्यानंतर मी एक वेळा किचन क्लीन करून घेत असते, सो that जे काही जेवणाची भांडी पडतात ना तर ती फक्त थोडीफार असतात आणि ती क्लीन करायला मला नंतरून कंटाळा येत नाही. आणि सगळी एकत्र पडली ना की मला जबरदस्त कंटाळा येतो. आणि शेवटी कसं आहे माहिती आहे की आपल्यालाच करायचं आहे, त्यामुळे आपण आपल्या आपल्या सवडीनुसार करायचं आणि आपल्याला कंटाळा कधी येणार नाही ह्याची काळजी करूनच आपण काम करायचं. तर अशा पद्धतीने सगळं झालेलं आहे माझं. आता मी बाहेर निघाली आहे, थोडंसं कामसुद्धा आहे बाहेर मार्केटमध्ये. म्हटलं चला तुम्हालासुद्धा जरासं बाजार वगैरे आणि आमचा आजूबाजूचा एरिया दाखवूया. तर आता मी आणि शिवचरण आणि वैष्णवी आम्ही तिघंसुद्धा चाललेलो आहे बा बाहेर. तर तर आता मी पोहोचलेली आहे हिरण्यकेशी नदीजवळ, म्हणजेच भडगावच्या पुलाजवळ.
मंडळी, मी आता तुम्हाला घेऊन आलेली आहे भडगावच्या इथे असलेला आमचा भडगावचा पूल. तर गडहिंग्लजपासून साधारणतः एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि खूप सुंदर आहे बघा नदी, तुम्ही बघू शकता.
या पुलाचं बांधकाम एकोणावीसशे साठमध्ये करण्यात आलं होतं आणि ह्याचं जे या नदीचं नाव आहे हिरण्यकेशी आणि ह्याचं उगमस्थान आहे बघा अंबोलीच्या इथे. अंबोलीच्या इथे हिरण्यकेशी मंदिर आहे ना, त्या ठिकाणी या नदीचं उगमस्थान आहे आणि ही नदी वाहत वाहत कर्नाटकाला जाते तिकडे.
तर या नदीचं जे पाणी आहे ना पावसाळ्यामध्ये पूर्ण पुलावरनं असं वाहत असते. खूप छान नदी आहे आणि ही जी नदी आहे ना त्याचं उगम झालेला आहे आंबोलीच्या इथे. आंबोलीच्या इथे जे हिरण्यकेशी मंदिर आहे त्या ठिकाणी. तर आताच आपण भडगावचा पूल बघितला आणि नदी बघितली. आता आपण गावात जाऊया आणि गावाची बाजारपेठ बघूया.
तर आता आपण एकदम मेन सेंटर ऑफ the सिटीमध्ये आहोत, म्हणजेच एकदम मिडल ऑफ the गावमध्ये. तर हा असा चौक आहे गडहिंग्लजचा आणि त्या चौकातच स्नेहल ब्युटी कॉर्नर आहे. तर या ठिकाणी बघा सगळे म्हणजे सगळे ब्रँडेड कॉस्मॅटिक्स बघायला मिळतात. अजिबात लोकल कुठलाही प्रोडक्ट नाही आहे. ममा अर्थपासून फिटमी, लॅक्मे आणि जे काही प्रोडक्ट असतील ब्रँडेड ते सगळे या ठिकाणी तुम्हाला मिळणार. वन अँड ओनली इथे मिळणार. तर सिटाफेलपासून सगळ्या गोष्टी आहेत. तर या ठिकाणी मी फिटमीचं कॉम्पॅक्ट पावडर घेतलेलं आहे. Because cosmetic घेतल्यानंतर या ठिकाणी मी माझी नवीन सँडल शिवायला टाकली होती बसस्टँडच्या एरियामध्ये. तर या आजोबांनी खूप छान पद्धतीने माझी चप्पल शिवून दिली आणि चौकशी करत होते की बाळा तू कसले व्हिडिओ काढतीयस, काय करतीयस, कुठल्या गावची आहे आणि बोलताना इतके जेन्युइन ते वाटत होते आणि खूप चार्मिंगसुद्धा होते आणि इतक्या तापत्या उन्हामध्ये बसूनसुद्धा ते इतके खुश आणि म्हणतात ना समाधानी माणूस कसा असते त्या पद्धतीचे ते मला वाटले. म्हणजे थोड्याच वेळ गप्पा मारल्यानंतर त्यांचा स्वभाव थोडक्यात मला कळाला. खूप छान होते, मला खूप आनंद झाला, समाधानी वाटली त्यांच्याशी गप्पा मारून. तर मला त्यांनी सांगितलं की तुझी चप्पल अजिबात तुटणार नाही जोपर्यंत तुझा बेल्ट तुटत नाही तोपर्यंत. घरी आल्यानंतर मी इथे पहिला थंड थंडगार ताक केलं. असं म्हणतात की उन्हामध्ये ग दही खाऊ नये कारण दही गरम असते आणि ताक प्यावं कारण ताक थंड असते, शरीरासाठी खूप चांगलं असते. तर इथे मला आज उपवास आहे त्यामुळे मी आज फराळाचं करणार आहे. त्याआधी आई आमच्या जेवायला बसलेल्या तर त्यांनासुद्धा मी ताक दिलं आणि माझ्यासाठी वेगळं ताक ठेवलं. तर मी शाबू बनवला, शाबू खाऊन मी थोडं एक अर्धा तास आराम केला. तर
<laughs> काय छान आहे का? नाही छान नाही आहे.
सो मंडळी, घरातलं सगळं आवरून आल्यानंतर मी इथे गडहिंग्लजच्या बसस्टँडच्या जवळच आराध्या ब्युटी पार्लर आहे, तिथे आलेली आहे वॅक्सिंग करण्यासाठी. आणि because अहमदाबादला गेल्यानंतर त्या सगळ्या गोष्टीसाठी वेळ मिळणार नाही आहे, त्यामुळे आता पटकन इथे उरकून घेते आणि घरी जाऊन बघूया आणि काय काय होतंय.
गडहिंग्लजमध्ये मला खूप सारे ऑप्शन्स होते, परंतु मी याच ठिकाणी आले because मला माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं की तू या पार्लरला जा, खूप चांगले आहे आणि ताईसुद्धा खूप फ्रेंडली आणि खरंच त्यांच्याशी गप्पा मारत असताना मला खूप छान वाटलं. आणि बाय the way थोडंसं स्वतःला पॅम्पर करावं असं मला नेहमी वाटतं, परंतु काय होते वेळ कमी असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला होतं. तर मी आज फुल हँड आणि फुल लेग्स म्हणजे पूर्ण पायाची आणि पूर्ण हाताची वॅक्सिन करून घेतली आणि आयब्रोजसुद्धा करून घेतल्या. बाकीचे अप्पर लिप्स आणि फोरहेड वगैरे ते तर मी घरीच करत असते. तर अप्पर लिप्स कसे करावे यावर मी व्हिडिओ केलेला आहे, परंतु पाहिजे असेल तर मी नक्की पुन्हा एक वेळा करेल. तर अशा पद्धतीने मी स्वतःला आज एकदम छान ट्रीट केलं. त्यानंतर घरी आले आणि आईंनी सांगितलं होतं अर्धा किलो मटण घेऊन ये बाजारातनं, तर मी मटण घेऊन आलेले. तर या ठिकाणी आई रस्सा करते सर्वात आधी. तर रस्सा करण्यासाठी बघा तेलामध्ये कांदा टाकला, कांद्यामध्ये मीठ टाकलं आणि आता चटणी टाकते आहे. सगळं कांदा गोल्डन फ्राय झाल्यानंतरच हे सगळं टाकलं, म्हणजे फक्त फक्त चटणी आणि मीठ टाकलं आणि त्यानंतर मटण टाक म्हणजे चिकन टाकलं आणि व्यवस्थित त्याला फ्राय केलं बघा. तर एकदम व्यवस्थित फ्राय करून झालं म्हणजे चांगलं एकदम चांगल्या प्रकारे तेल सुटलं की त्याच्यामध्ये उकळतेलं गरम पाणी टाकायचं. जेवढा रस्सा आपल्याला करायचा आहे तेवढं पाणी टाकायचं. तर एकीकडे रस्सा होईपर्यंत मी चहा ठेवलेला, because आम्ही कोल्हापुरी शेवटी आणि कोल्हापुरी माणसाला चहा लागतोच लागतो. तर एकीकडे चहा उकळत होता आणि एकीकडे रस्सा पण उकळत होता. तोपर्यंत म्हटलं चला चहा पिऊन घ्यावं.
द्यायची आहे का आता?
तर गरमागरम उकळतेला चहा एकदम व्यवस्थित असा उकळी आलेला असा घट्टसर चहा मी केला. आणि मला असाच चहा आवडतो, मला असा पातळ वगैरे नाही आवडत चहा. तर एकदम छानपैकी एकदम चहा आता इथं मी गाळून घेत आहे आणि व्यवस्थित बसून आम्ही सगळे फॅमिली चहा घेणार, because तिकडे गेल्यानंतर मला ह्या सगळ्या गोष्टीची खूप आठवण येणार आहे, लिटरली खूप एकटं वाटेल.
हो. बाळ तर एकदम टकाटक दिसते.
इकडे बघ बाळा. शिवचरण,
जरा हलशील, जरा जवळ येशील, शिवचरणला दाखव आता.
ए शिवचरण, हे काय चाललंय ग तोनी?
कोलांडी खाते वाटतं. भाऊ भाऊ भाऊ
तोंडाला लागलं.
लागलं.
हा झालं. तोंड बघू जरा, तोंड बघू. किती छान ग, किती छान ते तोंड.
आम्ही इथं जंप मारू का?
Bye bye.
आम्ही जाणार आहे, त्यामुळे खास आईने आमच्यासाठी एकदम मस्तपैकी असं त्यांच्या हाताने टेस्टी झणझणीत असं चिकन बनवलेलं आहे. आणि या ठिकाणी तांबडा रस्सा.
तर या ठिकाणी मी ताट वाढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चिकन रस्सा, कांदा आणि लिंबू, एकदम व्यवस्थित चपाती वगैरे. तर वै चपाती का तर वैष्णवीला भाकरी आवडत नाही, त्यामुळे आईने सांगितलं की आज वैशूला जे आवडतं तेच करायचं आहे. त्यामुळे तिला आई आज एकदम स्पेशल ट्रीटमेंट भेटते आहे. तर तिच्या आवडीचा स्वयंपाक तिच्यासाठी बनलेला आहे. तर अशा पद्धतीने मॅडमला आ खूप जास्त म्हणजे लिटरली खूप जास्त आवडलेलं आहे जेवण आजचं.
टेस्टी आहे.
सांग.
आजी, खूप टेस्टी झालेलं आहे, मला खूप आवडलं. आता आठवण येईल मला चिकनची. आई, तू पण बनवत जा.
नक्की बनवणार मी असं चिकन, पण आजीच्या हातची चव मला नाही येणार बाळ.
रेसिपी सांग.
आजीकडे रेसिपी घेईल मी. हां, खा आज पोट भरून चिकन खा. आजीने खास तुझ्यासाठी चिकन बनवलंय, माहिती आहे ना तुला? एन्जॉय कर आजचा दिवस. बऱ्यापैकी व्हिडिओ मी शेअर केला. तर चला आता मी इथेच थांबते, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.